हे केंद्रीय मंत्री सी आर पाटील अर्थात चंद्रकांत पाटील म्हणतात,
મને કહેતા આનંદ થાય છે કે શિવાજી મહારાજ, છત્રપતિ શિવાજી મહારાજ પણ પાટીદાર હતા.
छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते. हा व्यक्ती गुजरातचा आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायला तुम्हाला महाराष्ट्रात यावं लागेल, गड किल्ल्यावर फिरावं लागेल. गुजरात्यांनो, शिवाजी महाराजांना कुठल्याही एका समाजाचे किंवा शिवाजी महाराजांची बरोबरी करण्यासाठी तुमची जी धडपड आहे ना, ती करू नका. शिवाजी महाराज रयतेचे राजे आहेत, सगळ्यांचे आहेत. मराठा साम्राज्य ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांनी निर्माण केलं इथल्या रयतेसाठी, अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारातले मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून इतिहास घडवलाय, स्वराज्य निर्माण केलंय. तुम्हाला त्यांच्या विचारांवर चालता येत नसेल तर कमीत कमी त्यांची तुलना तरी करू नका. आणि सगळे चंद्रकांत पाटील सारखेच आहेत. हे केंद्रीय मंत्री काय किंवा महाराष्ट्रातले काय, फक्त वाचाळवीरांचा बाजार आहे, एवढंच या माध्यमातून सांगावं लागेल.